Hello, स्वागत आहे आपलं सर्वांचं स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion designer या चॅनलवर. सुरुवातीपासून aari Work class चालू केलेला आहे आणि हा कोर्स अगदी फ्री कोर्स आहे. आणि इथे आपण सुरुवातीपासून जो कोर्स करणार आहोत हा बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत आपण इथे A to Z शिकणार आहोत. आणि मी तुम्हाला इथे संपूर्ण aari Work course शिकवणार आहे. आणि ॲडव्हान्स कोर्स करण्यासाठी आधी आपल्याला शिकून घ्यावं लागेल ते हे बेसिक, कारण बेसिक आपल्याला जमलं तरच आपण ॲडव्हान्स कोर्स करू शकतो. आणि आपल्या दुसऱ्या भागामध्ये आपण चेन स्टिच आणि मोती वर्क पाहिलेलं आहे, सिक्वेन्स कसे वर्क करायचे ते पाहणार आहोत आणि कटमणी कसे लावायचे ते पण पाहणार आहोत. तुम्हाला दाखवते हे वर्क केलेलं, हे माझ्या स्टुडंट लोकांनी केलेलं आहे. त्यांचं बेसिक चालू होतं, आता बेसिक त्यांचं संपणार आहे इथे आणि त्यांचा ॲडव्हान्स कोर्स मी इथे चालू करणार आहे. आता आपण पाहणार आहोत सिक्वेन्स कसे लावायचे. तुम्हाला सुद्धा मी हे सर्व A to Z दाखवणार आहे. हे शिकायच्या आधी आपल्याला हे जे मोती वर्क आहे हे कसे स्टिच करतात हे स्टिच शिकल्यानंतरच आपल्याला हे स्टिच करायला येतं. चला तर मग बघूया आपण सिक्वेन्स आणि कटदाणे कसे वर्क करतात ते बघूया. साहित्य लागणार आहे जरीचा थ्रेड, कटर, पेन्सिल, सुई, स्केल आणि हे सिक्वेन्स. हे कलरमध्ये सुद्धा येतात, म्हणजेच टिकली. ही जी टिकली असते लहान मोठ्या साईजची सुद्धा टिकली येते ही, आणि कलर भरपूर असतात त्याच्यामध्ये. आणि हे कडदाणे, हे कडदाणेमध्ये सुद्धा कलर भरपूर असतात. आधी आपण कडदाणे लावूया. कडदाणे लावण्यासाठी आपण इथे लाईन काढून घेऊया, असे असतात. आपण तीनदा फिरवायचं आणि हे असं पीठ द्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपली ते गाठ लागली जाते. हे बघा, दोनदा गाठ लावायची.
गाठ लावून झाल्यानंतर जो हा थ्रेड आहे हा असा साईडला करायचा आणि असं फिरवून घ्यायचं आणि जास्तीचे कट करून घ्यायचं. आता हा थ्रेड मी खाली ठेवणार. सुईचं टोपण मी काढलेलं आहे आणि हे टोपण असं ठेवू नका कुठे पण, मागच्या साईडला लावून घ्यायचं. काय असतं, सुईचं टोक हे बारीक असतं, बारीक असल्यामुळे सुई इकडे तिकडे पडली आणि टुचली आपल्याला तर ही जे नोक आहे ना ते कुठे असे स्किनमध्ये गेलं तर लवकर निघत नाही, म्हणून नेहमी हे टोपण काम झाल्यावर सुईला पटकन लावून घ्यायचं. असं पकडलेलं आहे, हे बघा, ह्या दोन बोटांमध्ये असं ठेवलं आहे आणि मी इथून असं घेऊन खाली जाणार आहे. असा घेतला आणि हा परत मी इथे याच्याच बाजूला घेऊन आलेली आहे. आता खाली ठेवणार. खालून मी जो आपला हा थ्रेड आहे तो सुईतून इथे बाहेर काढला, हे बघा, आणि खेचून घ्यायचं म्हणजे गाठ इथे व्यवस्थित लागली जाते. आणि डबल स्टिच घ्यायची इथे सुरुवातीला. थ्रेड काढला मी. आता हे कडदाणे कसे लावायचे बघा. जास्त तुम्हाला सुईत ओवून घ्यायचे असतील तर जास्त ओवून घ्या. आपण एक एक करून लावणार आहोत. जसे आपण ते मोती वर्क केले ना, शुगर बीट्स कसे आपण लावले त्या पद्धतीने हे सुद्धा लावायचेत आपल्याला. थ्रेडमध्ये मी हा एक कडदाणा सोडलेला आहे, हे बघा. त्याच्या बाजूला पुढे सुई खाली टाकायची, त्याच्यातून हा थ्रेड वरती काढला. वरती काढल्यानंतर पुन्हा त्याच्यात कडदाणा टाकायचा आणि त्याच्या पुढे सुई खाली टाकायची. असं पुन्हा घ्यायचे. सुरुवात असते ना तर एक एक जरी तुम्ही कडदाणा घेतला तरी चालेल. खालीच टाकायचा आणि बोटाने खाली सोडायचा तो. खाली थ्रेडवरून हा कडदाणा असं खेचून घ्यायचा. हे बघा, जवळ घ्यायचं, एक एक मोती घ्यायचा, एक एक घ्या म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं वर्क करता येईल.
जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल ना, तुम्ही सुई भरून जरी कटदाणे घेतले तर तुम्हाला अगदी व्यवस्थित असं स्टिच करता येईल, कारण त्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते. अगदी लाईनीने व्यवस्थित हे स्टिच होतं, कारण वर्क करताना आपण आखून घेत असतो. डिझाईन कुठलीही डिझाईन राहिली ना तर आधी आपण तिला ट्रेसिंग करूनच मग इथे वर्क करत असतो. खालचा थ्रेड आहे ना तो हातात धरून ठेवायचा. असंच आपल्याला हे संपूर्ण लावून घ्यायचे आणि इथे आपल्याला गाठ लावायची आहे. एका साखळीमधून दुसरी साखळी खेचून घ्यायची आणि अशी खालचा जो थ्रेड आहे तो असा ओढून घ्यायचा, म्हणजे इथे अशी गाठ लागते. हे बघा, आता कटरने आपण हे कट करून घेणार आहोत खालून. प्रत्येक वर्क हे वेगवेगळं असतं, टाके वेगवेगळे घ्यावे लागतात. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. गाठ लावून घ्यायची. असं दोन बोटात मी हा थ्रेड पकडलेला आहे. खालून आपण असा थ्रेड वरती काढणार आहोत. पुन्हा साखळी घ्यायची इथे आणि लावताना एक एक टिकली आपल्याला इथं सोडायची आहे. अशी एक एक टिकली सोडायची आणि बाजूला अशी सुई खाली घालून हा खालचा थ्रेड वरती आणायचा. सुई टाकायची, पुन्हा खालचा थ्रेड वरती आणायचा. आपण जरी याच्यात भरून घेतले तर काय होतं, खाली टाकताना दोन दोन अशा सुटतात किंवा जास्त सुटतात, म्हणून एक एक टिकली घेऊन आपण इथे असं वर्क करायचं.
संपूर्ण टिकली वर्क असंच करत जायचं आहे. असंच वर्क आपल्याला हे करत जायचं आहे. तुम्हाला हे वर्क समजलंच असेल. हे बेसिक आहे, आपण इथे बेसिक वर्क शिकत आहोत आणि संपूर्ण आपण हे असं इथे तयार करून घेणार आहोत. एकसारखं आपलं इथे हे वर्क आलेलं आहे. आता इथे आपण गाठ लावून घेऊया, कारण तुम्हाला समजलं असेल ना की आपण हे कशा पद्धतीने सिक्वेन्स इथे वर्क केलेले आहेत. इथे आपण गाठ लावून घेऊया. गाठ लावण्यासाठी पुढे एक साखळी घ्यायची आहे. ही साखळी घेऊन बाजूची साखळी अशी ओढून घ्यायची, हे बघा, आणि हा एक थ्रेड खाली खेचून घ्यायचा, म्हणजे इथे आपली अशी अशी गाठ लागली जाते. कट करून घेऊया. आजच्या भागात आपण कटदाणे स्टिच करायला शिकलो आणि सिक्वेन्स स्टिच करायला शिकलो, हे तुम्हाला समजलंच असेल. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण इथे सुरुवातीपासून आपण इथे aari Work class हा चालू केलेला आहे.